गोंदिया नगर परिषदेचे माजी नगरसेवक लोकेश यादव यांच्यावर गोळीबार झाला होता. या घटनेनं शहरात खळबळ उडाली होती. तर पोलिसांनी या प्रकरणात एकूण नऊ आरोपींना आतापर्यंत अटक केली आहे. तसंच गुन्ह्यात वापरलेलं हत्यार देखील जप्त करण्यात आलं आहे. तर फरार असलेल्या मुख्य आरोपीचा कसून शोध सुरू आहे.
गोंदिया शहरातील माजी नगरसेवक लोकेश उर्फ कल्लू यादव यांच्यावर अकरा जानेवारीला गोळीबार करण्यात आला होता. या घटनेत त्यांच्या कमरेला गोळी लागून ते गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर सध्या nagpur येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. दिवसा ढवळ्या गोळीबाराची घटना घडल्यानं खळबळ उडाली होती. पोलिसांनी कसून चौकशी करत आधी चार आणि त्यानंतर पुन्हा नव्या पाच आरोपींना अटक केली आहे. या हल्ल्यात वापरलेले पिस्तूल तसेच तीन काडतूस, दोन मोटारसायकल आणि चार मोबाईल पोलिसांनी जप्त केले आहे. मात्र या घटनेचा मास्टर माइंड प्रशांत मेश्राम अद्यापही पोलिसांच्या हाती लागलेला नाही. तर अटकेतील सर्व आरोपींना बावीस जानेवारीपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे.
अ, लोकेश उर्फ कल्लू सुंदरलाल यादव यांच्यावरती गोळीबाराची जी घटना अकरा एक दोन हजार चोवीस रोजी झाली होती, त्या अनुषंगाने आपण पा- सुरुवातीला चार आरोपी अटक केले होते. त्यानंतर आणखी आरोपी अटक केले, दोन आरोपी, नंतर एक आरोपी आणि आता अजून आरोपी अटक केले. अशी आता एकूण नऊ आरोपी या गुन्ह्यामध्ये अटक झालेली आहे. अ, गुन्ह्यात आरोपींनी वापरलेला हत्यार सुद्धा जप्त करण्यात आलेला आहे आणि संपूर्ण आरोपींचा पी सी आर बावीस तारखेपर्यंत आहे. गुन्ह्यात इंटरोगेशन त्यांचा तपास चालू आहे. ज्याप्रमाणे काही पुढे डेव्हलपमेंट होईल त्याप्रमाणे आपल्याला कळवण्यात येईल. तपासात ज्याप्रमाणे अगर पुढे निष्पन्न झाले तर अजून आरोपी वाढून होऊ शकतो. मुख्य आरोपी प्रशांत मेश्राम फरार आहे. आमचे पथकं त्यावर काम करत आहे. अं, माउजर मिळालेले आहे, तीन जिवंत राऊंड मिळालेले आहे, ते आपण जप्त केलेले आहे. हा, या तपासाच्या माध्यमातून काही ठिकाणी लक्षात आलं. आम्ही आता स- नगर परिषदेचे कोऑर्डिनेट करून सर्व सीसीटीव्ही चालू राहतील यासाठी दक्ष आहे. आता इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. डिटेल जसं आपल्यासमोर येईल तसं आपल्या शेअर करू.